हाय, नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर सकाळी काही व्हिडिओ काढायला जमलं नाही, तर आता आले मी कामावून घरी आणि आता व्हिडिओ काढते. तर म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा. बसले आत्ताच हातपाय धुतले, बाथरूम लावून घेते. आणि तसं जेवण वगैरे तर सकाळीच बनवून गेलते मी, नाश्ता वगैरे पोहे बनवले होते नाश्त्याला. यात आता आता बाजरीचं पीठ आणले दळून, केळी आणि अजून काय आणलं, चिकन आणलं अर्धा. अजून काय आणलं, मिरच्या आणल्या पाव किलो आणि याच्यात कारले तिकडच्या साईडने पावशेर पाव किलो कारले. आणखी काय, काकडी आणली अर्धा. आणखी काय, मुळा आणला, आपल्या जेवणाला लागतो, जेवणात रोज मुळा खायचा थोडासा, चांगला असतो. पहिलं थोडंसं खाते काहीतरी, नंतर एक बाजरीची भाकर बनवायची मस्तपैकी. आणि हरभऱ्याचं कालवण बनवलेलं आहे, हरभरे भिजून, आपण त्याला चणे म्हणतो, हरभरे म्हणतो. तर थोडंसं खाते अगोदर काहीतरी आणि मग बाजरीची भाकर बनवते. हे बघा, बाजरीचं पीठ आणलं दळून, केळी आणली, हे मुळं आणले, याच्यात चिकन आणलं आहे. आता याला धुवून स्वच्छ हळद मीठ लावून ठेवावं लागेल फ्रीजमध्ये. आणि याच्यात मिरच्या आणल्यात आणि कारले आणलेत मस्तपैकी, दहाचे पाव होते, कारले पण आणलेत, फ्राय करून खायला चांगलं लागते कारले. काकडी आणली. आणि इकडं तर जेवण बनवून गेलते सकाळीच. आता मी बाजरीच्या भाकरी करून घेते. एक भाकर इकडं तयार झालेली आहे बघा मस्तपैकी. आणि कारले आणलेले थोडे आपले गोल चकल्या करून तेला मिठात आपल्याला तव्यावर फ्राय करून घ्यायच्या. काळं दिसतं थोडंसं, लाईट लावते आता.
एक वाजला आज, जेवण करायला लय उशीर झाला आज. काय दिसतंय, छोटी भाकर केली एक. कारल्याच्या चकल्या करून घेते तोपर्यंत. पातळ अशा घ्यायच्या म्हणजे लवकर त्या फ्राय होत्या. मग कारलं खाल्लेलं चांगलं असतंय, हप्त्यात एकदा तरी कारलं खायचं. थोडंसं कोमट आहे, थोडंसं कारल्यावर मीठ टाकते आणि थोडंसं कडू पाणी निघून जाईल त्याचं. मग धुवून घ्यायचे आणि तळायचे. भाकर मस्तपैकी फुगली आता बघा, पातळ केल्यात भाकरी मस्त अशा बाजरीच्या भाकरी.
गॅस उतरून, तवा उतरून गॅसवर थोडीशी भाजते, पटकन भाजल मग. भाजली मस्तपैकी. बघा कशी कडक भाकर भाजली, चुलीवर भाजल्यासारखी मस्त.
छोटा फोन कुठं तुझा?
बॅगीत, छोट्या बॅगीत, माझ्या पर्समध्ये.
कुठे? आहे का?
हां,
याच्यात पण नाही तिथं.
आहे त्याच्यातच खाली असं इकडून तिकडून कुठं आहे त्याच्यातच होता. आता एवढी भाकर भाजली तर कारले तळून घेते मस्तपैकी तेल मीठ टाकून. चांगले असे पिळून घ्यायचे कारले, कडू पाणी निघून जातं मग त्याचं.
आज तापले करू का? हां, आज कपडे वगैरे सकाळी धुवून गेले ते, जरा उशिरा गेले होते आज. एका कामावर सुट्टी होती, दुसऱ्या चार वाजता मॅडमचा मेसेज आलेला की आज येऊ नका म्हणून. नंतर गेले असते रोजच्या प्रमाणेच लवकरच, मग गेले थोडे निवांत उशिरा जरा. आता जेवण करायचं आणि आराम करायचा, मग नंतर स्वयंपाक संध्याकाळचा संध्याकाळी पाच वाजता सुरू करायचा. तर व्हिडिओ बघत जा, रोज बघत जा, रोज आता व्हिडिओ टाकत जाईन मी. आणि नवीन स्टँड घेतल्यामुळे आता मोबाईल मस्तपैकी व्यवस्थित बसला आहे आणि माझे हात आता मोकळे आहेत स्वयंपाक करायला. नंतर मला असं काही स्वयंपाक वगैरे असं म्हणजे करताना व्हिडिओ काढू नव्हता वाटत, कारण मोबाईल कसा ठेवायचा काय सगळा प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यामुळं आता मस्तपैकी आता रेसिपी बनव बनवू शकते. मोबाईल व्यवस्थित बसतोय आता स्टँडला. तेल टाकते आता तव्यामध्ये. आता हे कारले टाकते, पिळून घेतलेत मस्त धुवून.
मीठ टाकते वरून थोडंसं त्याच्यात. पहिला अगोदर धुवून घेते मीठ टाकून, पण आता थोडंसं परत टाकते. झालं वाटतं यांचं सुरू. यांना काही कामं नाहीत, उद्योग नाहीत वाटतं. उगाच आपलं
फोनमध्ये बोलते काय? हा, फोन लावलाय का?
काय. हा चालूच आहे माझा फोन.
मग कशाला बोलते फोनवर?
हे काय आता जेवण करायची तयारी चालली ना, आता होतंय फ्राय होतंय ना. काकडी धुवून घेते, मुळा धुवून घेते, जेवणासोबत खायला छान लागतं. आणि मस्त बाजरीची भाकर आज चुरून खायची, हरभऱ्याची उसळ केलेली. हिरव्या मिरचीचा ठेचा करायचा होता, पण नको आता लय उशीर होईल, त्याच्यामुळं आता बघा आता संध्याकाळी वाटून ठेवेल.
चला आता कारल्याच्या चकल्या तयार झाल्यात, मस्तपैकी फ्राय झाल्यात, मीठ तेल टाकून. इकडे भाकरी तयार झाल्या छान अशा मस्त कडक. आणि इकडं मुळा आणि काकडी मस्तपैकी चकल्या बनवून घेतल्या त्याच्या. मस्त जेवण करायचं आज. छान अशा मस्त तळून घेतल्या. तर या जेवण करायला. आणि तुमचं दुपारचं जेवण झालंय का नक्की सांगा. आणि मला तर लय उशीर झालाय आता जेवण करायला. वाढून घेते, ह्याच्यात किराणा आणलेला आहे भरून. चला हे बघा आता घेतलंय जेवण वाढून आणि मस्तपैकी जेवण करते. आज दोन वाजले जेवण करायला मला. तर चला हरभऱ्याचं कालवण बनवलंय मस्तपैकी लाल मसाल्यात. इकडे कारले तळून घेतलेत, बाजरीची भाकर मस्तपैकी अशी, काकडी मुळा, छान असं जेवण करायचंय आता चुरून मस्तपैकी. व्हिडिओ कसा वाटला सांगा नक्की. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.